पंतप्रधान Narendra Modi सुरुवातीला मी Sharad Pawar यांचा सल्ला घेतो असे म्हणत सुरुवातीच्या 1.5 वर्षापर्यंत अधूनमधून फोनही करायचे. आता माझा सल्ला तर सोडा, स्वतःच्या पक्षातील खासदार आणि मंत्र्यांना देखील जुमानत नाहीत. यावरून त्यांच्या कार्यकुशलतेचा अंदाज येतो असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी लगावला. विजया बँक, देना बँक आणि बँक ऑफ बरोडा या तिन्ही बँकांच्या विलिनीकरणाच्या विरोधात बँकांमधील 10 लाख कर्मचाऱ्यांनी येत्या बुधवारी 26 डिसेंबर रोजी एकदिवसीय संप पुकारला आहे. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी Maharashtra ची सायकलपटू देवांगी कुलकर्णी हिनं तब्बल 29,000 किलोमीटर अंतर सायकलवरून 154 दिवसात पार करत सर्वात कमी वेळेत जगप्रदक्षिणा घालणारी आशियातील पहिली सायकलपटू तर जगातील तिसरी महिला सायकलपटू होण्याचा मान पटकावला आहे.
चलो पंढरपूर, चलो पंढरपूर, चलो पंढरपूर.
Shivsena पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची भव्य महासभा
सोमवार दिनांक 24 डिसेंबर 2018 रोजी.
दुपारी ठीक 1 वाजता.
स्थळ
चंद्रभागा मैदान, मार्केट यार्डा समोर, KBP college road, Pandharpur. निमंत्रक माननीय आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, Shivsena उपनेते तथा Solapur जिल्हा आणि धाराशिव संपर्क प्रमुख Shivsena.
शालेय विद्यार्थी अभ्यासाच्या ओझ्याखाली दबून जाऊ नयेत आणि त्यांना खेळ, जीवन कौशल्ये व अनुभव शिक्षणासाठी वेळ मिळावा म्हणून वर्गातील अभ्यासक्रम टप्प्याटप्प्यानं कमी करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून तो आगामी शैक्षणिक वर्षात 10% तर त्यापुढील वर्षात 20% अभ्यासक्रम कमी होईल अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर उसळलेल्या सुनामीनं इंडोनेशियात हाहाकार माजवला असून निसर्गाच्या या तडाख्यात किमान 222 जणांनी प्राण गमावला आहे. रिलायन्स जिओ इन्फोकॉमनं जर रिलायन्स कम्युनिकेशनकडून स्पेक्ट्रम खरेदी केली नाही तर जिओच्या दिल्ली, Maharashtra, पश्चिम बंगालसह 7 राज्यातील ग्राहकांना फटका बसू शकतो. त्यांना जिओची सेवा मिळण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागू शकतो अशी भीती टेलिकॉम सेक्टरमधील तज्ज्ञांनी वर्तवली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पुन्हा एकदा राम मंदिराच्या मुद्द्यावर भाष्य केलं असून अयोध्येत जर कोणी राम मंदिर उभारू शकतं तर तो फक्त भाजपा पक्ष असा दावा योगी आदित्यनाथ यांनी केला आहे. Shivsena पक्षप्रमुख Udhavthakrey आज पंढरपूर दौऱ्यावर असून या निमित्तानं पुन्हा एकदा शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन Maharashtra त क्रांतीची ठिणगी आम्ही टाकू इच्छितो. याच ठिणगीनं आज कोरडी झालेली चंद्रभागा खळखळता प्रवाह घेऊन Maharashtra सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा शिवसेनेनं दिला आहे. भाजपाशी युती केवळ निवडणुकीपुरती आहे. युती असली तरी भाजपा किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भूमिकेशी आमचा संबंध नाही. माझा झेंडा निळा आहे, तो मी कधीही सोडणार नाही असा खुलासा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केला.
सविस्तर वृत्त पाहण्यासाठी yesnewsmarathi.com या वेब पोर्टलला आणि यूट्यूबला जरूर भेट द्या.
चलो पंढरपूर, चलो पंढरपूर. Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची महासभा. ठिकाण चंद्रभागा बसस्थानक, मार्केट यार्ड समोर, पंढरपूर. वेळ 24 डिसेंबर 2018 रोजी दुपारी 3 वाजता. निमंत्रक Shivsena जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे. शुभेच्छुक Shivsena Solapur जिल्हा पंढरपूर विभाग, सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक. जागा खरेदी विक्री, जागा भाड्याने देणे घेणे, प्लॉट, फ्लॅट, घर, दुकान, जमीन खरेदी विक्री, भाड्याने देणे घेणे, बांधकाम परवाना काढणे, जागेची मोजणी करणे, सिटी सर्वेची खरेदी विक्रीची सर्व प्रकारची कागदोपत्री कामे करण्यासाठी 35 वर्षापासूनचे विश्वसनीय नाव KantilalBhate real estate consulting presents Ruchika agency. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. संपर्क अंजली मालाणी, मोबाईल 8805314991 आणि 9960833767.